जानकी जीवनस्मरण जय जय राम पार्वती पते हर हर महादेव पुंडलीक वरदा हरिविठ्ठल. श्री अनंत कोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज सच्चिदानंद सद्गुरु श्री ब्रह्मचैतन्य महाराज की जय. श्री महाराजांच्या सेवेमध्ये आपण दासबोध पाहतोय. सातव्या दशकातील तिसरा समास काल आपण सुरू केला, चौदा ब्रह्मांचा. समर्थ आपल्याला चौदा प्रकारची ब्रह्म सांगत आहेत. ब्रह्मांचे प्रकार सांगण्यामागे कारणही आपण काल पाहिलं. खरं म्हणजे ब्रह्म कोणत्याही व्याख्येत बसत नाही, कोणत्याही संज्ञेत बसत नाही. परब्रह्म नेमकं काय आहे हे सांगताना समर्थ आपल्याला चौदा ब्रह्मांचे प्रकार सांगतायत. परब्रह्माचा निश्चय होण्यासाठी हे प्रकार समजून घेणं गरजेचं आहे. म्हणून तर दुसऱ्या समासाच्या शेवटी समर्थ म्हणाले की परब्रह्माचा निश्चय बाणावा म्हणून चौदा ब्रह्मे मी तुला सांगेन. एक प्रकारे सांगायचं झाल्यास ब्रह्माला पाहायचे हे चौदा दृष्टिकोन म्हणावे लागतील. पण ब्रह्म तर मुळात कशातही सापडत नाही, म्हणून हे चौदा प्रकारही बाजूला ठेवावे लागतात. म्हणून तर समर्थ म्हणाले होते की जे खोटं आहे ते निवडून बाजूला काढल्यानंतर खरं आहे ते शिल्लक राहतं. दुसऱ्या समासात शेवटची ओवी होती पहा. खोटे निवडिता एकसरे, उरले ते जाणीजे खरे, चौदा ब्रह्मे शास्त्राधारे बोलीजेती. ब्रह्म खोटं असेल कसं? ब्रह्म मुळीच खोटं नाही. पण जोपर्यंत आपण ब्रह्माला पाहायला किंवा अनुभवायला किंवा शोधायला जातो तोपर्यंत ब्रह्म हाताला लागत नाही. जिथे अद्वैत आहे तिथे द्वैताचा भाव टिकूच शकत नाही, हा मूळ मुद्दा आहे. चौदा ब्रह्मे कोणती हे काल अनुक्रमे आपण पाहिलं. शब्द ब्रह्म, एकाक्षर ब्रह्म, खंग ब्रह्म, सर्व ब्रह्म, चैतन्य ब्रह्म, सत्ता ब्रह्म, साक्ष ब्रह्म, सगुण ब्रह्म, निर्गुण ब्रह्म, वाच्य ब्रह्म, अनुभव ब्रह्म, आनंद ब्रह्म, तदाकार ब्रह्म आणि चौदावं अनिर्वाच्य ब्रह्म. समर्थ जेव्हा चौदा ब्रह्मे असा शब्द वापरतात त्यावेळी त्याच्या अर्थाकडे बघणं गरजेचं आहे. ब्रह्म ही काही स्थूल वस्तू नाही. आंबा हे फळ स्थूल आहे पहा. आंब्याच्या जाती असतात, चौदा प्रकारचे आंबे असं आपण म्हणू शकतो. प्रत्येक जात वेगवेगळी असते, चवीला, आकाराला, रंगाला. पण इथे असा नियम लावताच येत नाही. मूळ ब्रह्मच स्थूल नाही, मूळ ब्रह्म सूक्ष्मही नाही. मूळ ब्रह्म कोणत्या शब्दामध्ये, कोणत्या अनुभवामध्ये सापडतच नाही.
मग चौदा ब्रह्मे असं जेव्हा समर्थ म्हणतात तेव्हा अर्थातच ते चौदा पद्धतीच्या अनुभूतींना सांगत आहेत. शब्द असेल नाहीतर तदाकारता असेल, अनिर्वाच्यपणा असेल किंवा सगुण निर्गुणपणा असेल, हे सर्व अनुभवाचे टप्पे आहेत. मूळ ब्रह्म मात्र या चौदाही प्रकारांच्या पलीकडे राहतं. मला तदाकारता प्राप्त झाली असं कोणी म्हटलं तर ती खरी तदाकारता ठरेल का? मी निर्गुणाची उपासना करतो असं कोणी म्हटलं तर ती निर्गुणाची उपासना ठरेल का? श्री महाराजांचं एक वाक्य आहे, जे म्हणतात की आम्ही निर्गुण उपासना करतो त्यांना खरं मर्मच कळलं नाही. खरं पाहता ते सगुणोपासनाच करत असतात. अहो, ज्या गोष्टीची आपण उपासना करायला जाणार तिथे साहजिकच द्वैत नाही का येणार? सगुणोपासनेचा विषय सोडा, सगुण तिथे आहेच, मग ते मानसपूजा असेल किंवा मूर्तीपूजा असेल, पण डोळे मिटून आपण काहीही न करता जरी बसलो तरी जोपर्यंत आपल्याला आपल्या अस्तित्वाची जाणीव आहे, असणेपणाची जाणीव आहे, तोपर्यंत आपण सगुणातच नाही का? अगदी श्वासांवर जरी लक्ष द्यायचं म्हटलं तरी श्वाससुद्धा सगुणच झाले. अनुभवणारा जोपर्यंत तिथे आहे आणि अनुभव रूपाने अनुभव जोपर्यंत तिथे आहे तोपर्यंत ते सगुणच आहे, द्वैतच आहे. त्याच पद्धतीनं ही चौदा ब्रह्मे म्हणजे अनुभवाचे टप्पे आहेत. कुणी ते शब्दात बांधायला जाईल तर कुणी सगुणात, कुणी निर्गुणात, तर कुणी अगदी तदाकारतेनं अनुभवेल. पण अनुभव घेणारा शिल्लक राहीलच. जोपर्यंत तो आहे तोपर्यंत खरी ब्रह्मतदाकारता नाही. म्हणून काल समर्थ केवळ नावं सांगून थांबले नाहीत. त्या नावांचं त्यांनी स्पष्टीकरण दिलं आणि मग शेवटी म्हणाले, ऐसी हे चौदा ब्रह्मे निरोपिली अनुक्रमे, साधके पाहता भ्रमे बाधिजेना. अशा पद्धतीनं ही चौदा ब्रह्मे सांगितली, मात्र आता त्याचं निरूपण नीट ध्यान देऊन ऐका, म्हणजे आपल्याला अज्ञानामुळं भ्रमाची बाधा होणार नाही. आता समर्थ त्यासाठी निरूपण काय करतायत ते आपण आज पाहूया. ब्रह्म जाणावे शाश्वत, माया तेची अशाश्वत, चौदा ब्रह्मांचा सिद्धांत होईल आता. चौदा ब्रह्मांचं निरूपण श्रवण करण्याच्या आधी आपली पूर्वपीठिका समर्थ पक्की करायला सांगतायत. ही पूर्वपीठिका पक्की असणं आवश्यक आहे की ब्रह्म हे शाश्वत आहे आणि माया अशाश्वत आहे.
मगाशी आपण पाहिलं की चौदा प्रकार असतील किंवा चौदाशे प्रकार असतील, जोपर्यंत मायेमध्ये ते आहेत तोपर्यंत खरं ब्रह्म ते नाही. म्हणून समर्थ माया अशाश्वत आहे हा सिद्धांत आधी पक्का धरायला सांगतायत आणि ते ध्यानात धरून आपण निरूपण ऐकायचं आहे. आता पहिल्या प्रकारापासून म्हणजे शब्दब्रह्मापासून अनुक्रमे समर्थ पुढे पुढे जातात. शब्दब्रह्म ते शाब्दिक, अनुभवे विण माईक, शाश्वताचा विवेक तेथे नाही. शब्दब्रह्म या नावामध्येच अशाश्वतत्व लपलेलं आहे. शब्द आला कुठून? अर्थातच मायेमधूनच उत्पन्न झालेला आहे. शब्दब्रह्म त्यामुळं केवळ शाब्दिक राहतं, प्रत्यक्ष तिथे अनुभव नाही. शब्दब्रह्माच्या व्याख्येमध्ये सुद्धा आपण पाहिलं की अनुभव नसताना शब्दांच्या मार्फत जेव्हा ब्रह्माबद्दल बोललं जातं तेव्हा ते शब्दब्रह्म आहे. अगदी खोल जाऊन विचार करायचा झाल्यास जर आपण ब्रह्म हा शब्द लिहिला, उच्चारला, वाचला तर तेच शब्द ब्रह्म आहे. असं पहा, जे मुळात आहे आणि नाही याच्या पलीकडेच आहे त्याला शब्दात आणता तरी कसं येईल? ब्रह्म त्याला म्हणणं हे सुद्धा अज्ञानाचंच लक्षण आहे. इतका खोल हा विचार आहे. पण आपण निर्गुणात नाही ना, आपण देहामध्ये आहोत. त्यामुळं एखाद्या वस्तूचा विचार मांडण्यासाठी आपल्याला शब्द मांडावा लागतो. जसं एखादा माहीत नसलेला तारा खगोलशास्त्रज्ञांना सापडतो, दुर्बिणीमध्ये दिसतो. आजपर्यंत तो दिसला नव्हता, आता तो दिसला, म्हणून त्याला ज्या शास्त्रज्ञाला तो दिसला त्याच्या नावानं संबोधलं जातं. त्या ताऱ्याचं ते नाव असतं का? मुळीच नाही. ताऱ्याचा शोध लागला असं आपण म्हणतो, कारण तो पहिल्यापासूनच असतो, फक्त शोधला गेलेला असतो, निर्माण झालेला नसतो. शास्त्रज्ञ केवळ शोधतो आणि त्याचं नाव त्याला देतो. आता नाव कशाला देतो? ओळख व्हावी म्हणून. प्रत्यक्ष त्या ताऱ्याला नाव नाहीच. हे जसं स्थूलाच्या बाबतीत आहे, ब्रह्म तर स्थूल आणि सूक्ष्म याच्या पलीकडील आहे, आधारभूत आहे. त्याला नाव नाही, गाव नाही, असणं नाही, नसणं नाही, जन्मही नाही, त्यामुळं मरणही नाही. त्यामुळे जन्म आणि मरण याच्या मधल्या स्थितीतही ते नाही. त्याला नाव काय देणार? ते काहीतरी आहे हे शब्दांनी सांगावं लागतं, म्हणून ब्रह्म या शब्दाची योजना. हेच शब्द ब्रह्म. समर्थ म्हणतायत या शब्दामध्ये ब्रह्माचा अनुभव नाही, त्यामुळं तो शब्द माईकच ठरतो आणि म्हणून शब्द ब्रह्म हेही माईक ठरतं. तिथं अशाश्वतत्वच आहे, त्यामुळं शाश्वत त्याला म्हणता येत नाही. शाश्वताचा विवेक तेथे नाही.
असंच क्रमाक्रमानं समर्थ पुढे गेलेले आहेत. जे क्षर ना अक्षर तेथे कैचे मितिकाक्षर. मितिकाक्षर म्हणजेच ओंकार हा आपण ब्रह्माचा दुसरा प्रकार पाहिला. समर्थ म्हणतायत क्षर आणि अक्षरही जिथं संभवत नाही तिथे ओंकार तरी कसा असेल? लक्षात घ्या, क्षर होणे किंवा अक्षर राहणे हे दोन्हीही शब्द सापेक्ष आहेत. क्षरता म्हणजे नाश होणे ही गोष्ट क्षर शब्द दर्शवतो. अक्षर हा शब्द नाश न होणे ही गोष्ट दर्शवतो. होणे आणि न होणे ही वस्तुस्थिती सापेक्ष पद्धतीनेच मांडली गेलेली आहे. मुळातच जर तिथे कुणी नसेल तर अक्षर म्हणायला कोण असणार? त्यामुळे क्षरपणाचाही संबंध येत नाही आणि अक्षरपणाचाही संबंध येत नाही. ब्रह्म हे नित्य एकच एक असल्यामुळं द्वैताच्या पलीकडे राहतं. दोन्हीही क्षर आणि अक्षर या संभावना द्वैतमूलकच आहेत आणि त्यामुळं ओंकाराच्या ठिकाणी सुद्धा शाश्वताचा विचार करता येत नाही. आता तिसरं ब्रह्म आहे खंग ब्रह्म. खंग ब्रह्म ऐसे वचन तरी शून्याते नासी ज्ञान, शाश्वताचे अधिष्ठान तेथेही न दिसे. तिथेही ब्रह्म सापडत नाही पहा. खम म्हणजे आकाश बर का. त्यामुळं आकाश ब्रह्म अशा दृष्टीनं खंग ब्रह्माचा अर्थ जरी पाहिला तरी अवकाश म्हणजे काय? शून्य. आणि शून्य ही स्थिती ब्रह्म म्हणून सांगता येत नाही, कारण शून्याला अनुभवणारा तिथे असतो. अन्यथा शून्य म्हणण्याची वेळही आली नसती. काहीही नाही हे अनुभवण्यासाठी कुणीतरी असावं लागतं, म्हणूनच मुळात शून्याची संकल्पना येते. त्यामुळे शून्यात ब्रह्म बसत नाही किंवा ब्रह्माला शून्य म्हणता येत नाही, खंग म्हणता येत नाही, आकाशरूप म्हणता येत नाही. याचं आणखी एक कारण म्हणजे जेव्हा ज्ञान होतं, शून्याला अनुभवणारा साक्षी जेव्हा स्वतःच्या स्वरूपामध्ये विलीन होतो त्यावेळी शून्य नाहीसं होतं. आता शून्य नाहीसं होत असेल तर त्याला ब्रह्म कसं म्हणता येईल? ब्रह्माला तर नाश नाही. म्हणून खंग ब्रह्मसुद्धा शाश्वततेमध्ये बसत नाही. शाश्वताचे अधिष्ठान तेथेही न दिसे. आता पुढचा विचार म्हणजे चराचरात ब्रह्म दाटून आहे या अर्थानं सर्व ब्रह्म हा एक प्रकार. समर्थ म्हणतायत सर्व त्रासा आहे अंत, सर्व ब्रह्म नासिवंत, प्रळये बोलिला निश्चित वेदांत शास्त्री.
प्रलयामध्ये सर्व काही नाश होतं. आता आज आधुनिक शास्त्रज्ञांनी हे शोधून काढलेलं आहे की प्रलय ही वस्तुस्थिती आहे, वारंवार घडणारी गोष्ट आहे. काही हजार वर्षांनी छोटे प्रलय येतात तर लाखो वर्षांनी महाप्रचंड प्रलय येतात. ब्रह्मांडसुद्धा नष्ट होतं. इथंपर्यंत जर आजचे शास्त्रज्ञ जाऊ शकतात तर प्रलयाची संभावना नाकारता येणारच नाही. सर्व चराचरात ब्रह्म दाटून आहे म्हणतो आपण, पण तसं म्हणणं ब्रह्माला कितपत लागू पडेल? मुळीच नाही. कारण जेव्हा प्रलय होईल त्यावेळी सर्व ब्रह्मही नाश पावेल. त्यामुळं ब्रह्माला सर्व ब्रह्मही बोलता येत नाही. याचा दाखला देताना समर्थ म्हणतायत, ब्रह्मपळये मांडेल जेथे, भूतान्वय कैचा तेथे, म्हणून या सर्व ब्रह्मा ते नाश आहे. ब्रह्मदेवाची रात्र होऊन प्रलयाला आरंभ झाला की ब्रह्मलोकापासून सर्व सृष्टी नाश पावते. आता ब्रह्मदेवाचा दिवस कोणता, रात्र कोणती, कल्प कसे आहेत हा स्वतंत्र विषय आहे. कालगणनेचा ज्यांचा अभ्यास आहे त्यांना हा विषय लगेच समजून येईल. थोडक्यात काय, जेव्हा ब्रह्मदेव स्थित्यंतर करतो एका अवस्थेतून दुसऱ्या अवस्थेमध्ये, तेव्हा सृष्टी नाश पावते. मग पंचभूतांच्या समुदायानं निर्माण झालेली सृष्टी टिकणार कशी? थोडक्यात समर्थ सांगतायत की सर्व ब्रह्मालाही नाश आहे, म्हणून त्याला शाश्वततेमध्ये ब्रह्माच्या व्याख्येत बसवता येत नाही. पुढे समर्थ काय म्हणतायत पहा. अचळासी आणि चळण निर्गुणास लाविता गुण, आकारास विचक्षण मानितना. जे निर्गुण पंचभूत ते प्रत्यक्ष नासिवंत, सर्व ब्रह्म हे मात घडे केवी. समर्थ विषय खोल जाऊन आपल्याला समजवतायत. ब्रह्म कसा आहे? अचळ आहे, निर्गुण निराकार असा आहे. तिथे गुण संभवत नाहीत आणि सर्व सृष्टीला तर गुण दिसून येतात. जे जे दृश्य सृष्टीमध्ये येतं ते सर्व काही गुणांमध्ये येतं, मग त्याला ब्रह्म म्हणता येईल कसं? त्यामुळं पंचमहाभूते जिथून निर्माण होतात ते ठिकाणही नाशिवंत आहे, पंचमहाभूतेही नाशिवंत आहेत आणि अर्थातच ही सर्व सृष्टी नाशिवंत असल्यामुळे सर्व ब्रह्म ही गोष्ट मान्य करता येत नाही. समर्थ म्हणतायत, कितीही वर्णन केलं तरी थोडक्यात सर्व ब्रह्म हे नाशिवंत आहे. असो आता हे बहुत सर्व ब्रह्म नाशिवंत, वेगळेपणास अंत पाहणे कैचे. वेगळेपणाचा जेव्हा अंत होतो, म्हणजे जीव जेव्हा ब्रह्मरूप होतो, तेव्हा सर्व हा शब्दही लागू पडत नाही.
आपण पहा, सर्व हा शब्दसुद्धा द्वैतमूलकच आहे. सर्व हे सांगणारा कुणीतरी आहे, अनुभवणारा कुणीतरी आहे. सर्व गोष्टींचं एकत्रीकरण केलं, सर्व पदार्थ एकत्र केले, सर्व वस्तू एकत्र केल्या, सर्व सृष्टी एकत्र केली, असं जेव्हा आपण म्हणतो त्यावेळी एकत्र करणारी व्यक्ती वेगळेपणानं राहतेच ना. जेव्हा जीव ब्रह्मरूप होईल त्यावेळी सर्व शब्दाला मुळी अर्थच राहत नाही. म्हणून समर्थ म्हणतात, वेगळेपणास अंत पाहणे कैचे. आता याच्या पुढचे प्रकार ते आहेत चैतन्य ब्रह्म, सत्ता ब्रह्म आणि साक्ष ब्रह्म. यांची व्याख्या समजून घेताना आपण बघितलेलं की जे पंचमहाभूतांना चेतवतं ते चैतन्य ब्रह्म आहे. त्या चैतन्याला जी सत्ता चालवते ते सत्ता ब्रह्म आहे आणि त्या सत्तेचा साक्षी असलेलं साक्ष ब्रह्म आहे. याच्या विस्तारात समर्थ काय म्हणतायत पहा. आता जयास चेतवावे तेची माईक स्वभावे, तेथे चैतन्याच्या नावे नासा आला. कुणाला चेतवतं चैतन्य? पंचमहाभूतांना चैतवतं. आता ज्यांना चेतवतं तीच माईक आहेत. अर्थातच जे चेतवतं तेही मायेमध्ये चालं नाही का? याचाच अर्थ असा की तिथे चैतन्य असं म्हणता येतच नाही, कारण मुळात ज्याला चेतवलं जातं ती गोष्टच मिथ्या आहे. त्यामुळे जी गोष्ट झालीच नाही त्याला चेतवणारं तिथं कोण असणार? त्यामुळे चैतन्य या शब्दाचं प्रयोजनच नष्ट होतं. तेथे चैतन्याच्या नावे नासा आला. आणि आता सत्ता ब्रह्म साक्ष ब्रह्माचा विचार करायचा झाल्यास सत्तासुद्धा द्वैतमूलक आहे आणि साक्ष पण द्वैतमूलक आहे. सत्ता गाजवण्यासाठी कुणीतरी असावं लागतं. सत्ता ज्याच्यावर करायची तो किंवा जो सत्ता करणार तो. आता मुळात ब्रह्माच्या ठिकाणी हे द्वैतच नाही, त्यामुळं परब्रह्माला सत्ता ब्रह्म म्हणता येत नाही. साक्षीत्वाच्या बाबतीतही असंच आहे. द्वैत असल्याशिवाय साक्षीत्व कसं असेल? साक्षीत्व आहे याचाच अर्थ द्वैत आहे. ब्रह्माच्या इथे द्वैत नाही, त्यामुळं ब्रह्माला साक्ष ब्रह्मही म्हणता येत नाही. म्हणून समर्थ म्हणतात, परिवारे विण सत्ता ते सत्ता नव्हे तत्वता, पदार्थे विण साक्षता तेही मिथ्या. म्हणजेच समर्थ सांगतायत की ब्रह्म परिवारे विणा आहे आणि पदार्थे विणा आहे, त्यामुळे तिथे सत्ताही नाही आणि साक्षीत्वही नाही. आणि सगुण ब्रह्माचा तर विषयच अगदी सोपा आहे, सरळ आहे. सगुण अनुभवाला येतं, हाताला स्पर्श करता येतं, मनाच्या टप्प्यात बसतं, विचारांच्या टप्प्यात बसतं, त्यामुळं त्याला ब्रह्म म्हणताच येत नाही, कारण त्याला नाश आहे हे उघडच आहे.
सगुणास नाश आहे, प्रत्यक्षास प्रमाण काये, सगुण ब्रह्म निश्चये नासिवंत. त्यामुळे सगुण ब्रह्म हे निश्चितपणे नाशिवंत ठरतं. अशीच गोष्ट निर्गुण या शब्दाबद्दलची आहे. खरं पाहता निर्गुण या शब्दालाच काही अस्तित्व नाही. गुण आहेत म्हणून निर्गुण हे सांगावं लागतं. जसं एखादी जागा रिकामी आहे असं आपण म्हणतो, त्या जागेत पूर्वी काही भरलेलं असेल तर ती जागा आता रिकामी झाली असं म्हणण्याला अर्थ आहे. तसंच जो गुणांमध्ये आहे त्याला गुण नाहीत हे सांगण्यासाठी निर्गुण शब्दाचं प्रयोजन आहे. त्यामुळं जिथं गुणच नाहीत त्या ब्रह्माच्या ठिकाणी निर्गुण शब्दाचं प्रयोजनच राहत नाही. अशा पद्धतीनं निर्गुण ब्रह्माविषयी समर्थ पुढे विवरण करतात. तो सर्व भाग आपण यथावकाश पाहूया. आज निरूपण सेवेला इथेच विराम देतो. जानकी जीवन स्मरण जय जय राम.